नमस्कार मित्रांनो, आता मी आज तुम्हाला कापूस पिकाची वाढ किती व्हायला पाहिजे, किती वाढ योग्य आहे आणि किती वाढ व्हायला नाही पाहिजे. कमी वाढ पण जास्त कामाची नसते आणि खूप वाढ पण जास्त कामाची नसते. कारण का मित्रांनो, जास्त गळ पण होते जर जास्त वाढ झाली तर. त्यामुळे योग्य वाढ कापसाची होणे खूप गरजेचे असते. तर मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे की कापूस पिकाची योग्य वाढ किती असते. त्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहिती भेटावी. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आता हे पाहू शकता माझा कापूस खांद्याच्या वर लागलेला आहे, म्हणजेच 4.5-5 फुटाच्या जवळपास वाढ आहे. तर मित्रांनो, कापूस काय करायचं की कधी पण आता कापूस पिकाला जास्तीत जास्त 5 ते 6 फूट वाढ होणं खूप गरजेचे असते. जवळपास आता हे इतका कापूस दिसत आहे तुम्हाला, इतका कापूस येणे खूप वाढणं खूप गरजेचे असते. कारण मित्रांनो, बुट्ट्या कापसाला पण जास्त माल लागत नाही. त्यामुळे जर तुमचा कापूस 3 फुटाचा असेल तर त्याला काय करायचे की लवकरात लवकर वाढ होण्यासाठी टॉनिक हे विविध प्रकारचे खत द्यायचे, युरिया थोडाफार दुसऱ्या खत नियोजनात युरिया थोडा 25 किलो एकरी द्यायचा आणि तिसऱ्या खत नियोजनात तो कोणता पण साधा खत द्यायला तरी चालतो, पण दुसऱ्या खत नियोजनात 25 किलो युरिया देणे खूप गरजेचे असते. जर तुमची 6 फूट वाढ झाली असेल कापसाची तर मित्रांनो काय करायचे की आपले जे चमत्कार, लिहोसिन हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असते, ते काय करायचे की 5 फूट 6 फूट वाढ झाले आपल्या कापूस पिकाला मारून टाकायचे. कारण का मित्रांनो, जर 5-6 फूट वाढ झाली असेल तर आता काय होते की आता हे मी सध्या काही मारलेलं नाही, अजून थोडी वाढ होऊ द्यायची. तर आता हे काय होईल मित्रांनो, आता हे पाती लागलेली आहे त्या कापूस पिकाला, हे पाहू शकता फुले हे पाते चालूच आहेत. तर आता हे मित्रांनो काय होते की हे कापूस आपटेक करण्याची क्षमता हे पूर्ण ह्या शेंड्याला देते. आणि जर आपण या शेंड्याला वाढ थांबविली आपण या शेंड्याची तर मग हे पात्याला इकडून तिकडून पूर्ण ताकद देते. सध्या हे काय करायले झाड की पूर्ण शेंड्याला ताकद लावायले वाढविण्याची. त्यामुळे आपल्याला काय करायची की आता जर तुमची वाढ योग्य झाली असेल कापूस पिकाची 5-6 फुटाच्या जवळपास 5.5, 4.5, 5, 5.5 असा फूट कापूस झाला असेल तर त्याला चमत्कार किंवा लिहोसिन मारून टाकायची. त्यांनी काय होते की झाडाची वाढ जागेवरच थांबते आणि विविध अशी झाड लांब पसरते, दोन्ही तासातले अंतर मिळते. त्यामुळे जास्त वाढ होत असेल तर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर वापरून टाका. आणि जर तुम्हाला वापरायचे नसेल, घरगुती उपाय करायचा असेल तर एक जबरदस्त उपाय सांगतो. काय करायचे की सोप्यात सोपं आपले शेंडा आहे का कापूस पिकाचा, हे खुडून टाकायचा, इतका खुडून टाकायचा थोडा. याने काय होते मित्रांनो की कापूस पिकाचा शेंडाच राहत नाही आणि वर कापूस पीक काय करते की वर जितकी क्षमता लावण्याची वाढवण्याची ती लावित नाही आणि हे बाजूच्या फळफांद्या आहेत ह्या वाढवित आहे. मी करून पाहिलेलं आहे असे मित्रांनो, एका झाडाला जवळपास 100-150 पाते तर खूप लागतात आणि जवळजवळ खूप पसरते झाड. करून पहा, जर तुम्हाला वाटत असेल शेंडे खुडायचे असतील तर शेंडे पण खुडू शकता.
आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपली माहिती कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा कापूस किती फुटावर आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.